पंधरा हजार. चल बाई चला
चला चला चला चला.
वीस हजार, वीस हजार.
वीस हजार रुपये बाबू, तुमचाच कार्यक्रम करायला करा. चला चला चला.
बाई, एकवीस हजार एकशे एक. चल माझ्या बरोबर. बाई माझी आहे.
बाई माझी आहे.
नाही, बाई माझी आहे, माझी आहे.
अरे सोडा मला. काय चाललं तुमचं? काय चाललं काय रे तुमचं? एक इकडे आवडतो, दुसरा तिकडे आवडतो. काय चाललं काय तुमचं?
एकवीस हजार एकशे एक म्हणालो.
हो, एकवीस हजार एकशे एक म्हणाला, पण आतापर्यंत एकाने फुटकी कवडी काढली नाही.
हा
आणि बाप रे, एकवीस हजाराच्या थापा मारतायत.
देतो बाई, देतो.
हे बघा, मी तुमच्या प्रचार सभेत अजिबात कार्यक्रम करणार नाही.
हा
चला निघा इथून, निघा इथून.
तुझं बोट मागच पडेल बापू.
अबे मी सस्त्याच्या गोष्टीच करत नाही.
हा, तू तू सस्त्याच्या गोष्टी तुझी का औकात आहे बे तुझी?
पण हा ए माझ्या अवकातीवर जाऊ नको.
हा हा,
मग निवडणुकीच्या दिवशी दिसल माझी अवकात.
काय दिसेल औकात?
मग हाय का नाही बाई?
हा
चला बाई.
बाई, ते सोबत जायचं जायचं नाही.
काऊन काऊन?
हा, काहून म्हणजे?
हा
अरे मी पा किती पैसा खर्च करतो पाण्यासारखा.
अरे तू पाण्यासारखा पैसा खर्च करशील, मी तुझ्यापेक्षा जास्त पैसा खर्च करीन.
हा हा, असं
बाई निवडून मीच येईन.
एकदम बरोबर बोलला तुम्ही, तुम्हीच निवडून याल.
हाय का नाही बाई? बाई बाई
बाई नाही
बाई माझ्या प्रचाराला ये, माझ्या प्रचाराला ये. माझं तुझं मत फक्त खेळ वांग्याला.
बाई, याच्या याला बळी पडू नको बाई. तुझं मत फक्त या मुऱ्याला दे.
बाई कोणत्याही अनुबानूच्या अपप्रचाराला बळी न पडता तुझं मत फक्त खेळ वांग्याला दे.
नाही बाई, तुझं अमूल्य मत फक्त या मुऱ्याला दे बाई. पाहिलीस हा मुरा कसा भुरा आहे? अरे हे तू खाल्लीस ना तूही भुरी होऊन जाशील.
अहो थांबा थांबा थांबा, मला सांगा, हे दोघं उभे आहेत का निवडणुकीमध्ये?
का खेळ वांग्या मुळा नाही बाई, खेळ वांग्या माझं बोट चिन्ह आहे.
हो हो.
मुरा माझं बोट चिन्ह आहे बाई, याच्यावर ठप्पा मारायचा
गेला बे याचा मुळा अर्ध्यातून तुटला. बाई अजूनही माझा केळ वांगा मजबूत आहे.
काय होत नाही बाई. हा मजबूत आहे, अर्धा असेल तरी कमाचा आहे.
हा.
बाई, तू खाऊन बाप किती पौष्टिक आहे, याच्यापासून कॅल्शियम मिळते बाई.
असं?
अरे बाई, याच्या गोष्टीवर जाऊ नको. केळ वांग्या का कमी महत्वाचा आहे का? हे तुला महत्व सांगतो केळ वांग्याचं. बाई, आज कोणताही कार्यक्रम असो, तेरवी असो, बारसा असो, काही बी असो, केळ वांग कंपल्सरी झालाय बाई प्रत्येक कार्यक्रमात. आणि एवढंच नाही, वांग्याचं भरीत, वांग्याच्या खुला, वांग्याचं लोणचं आणि वांग्याच्या मिसळ एवढंही भेटते. एवढं वांग्याचं महत्व आहे.
काही दम नाही बाई याच्या वांग्यात, काही दम नाही आहे. खरा दम मुळात आहे.
ए, बंद करा, बंद करा तुमचं वांग पुराण आणि मुळा पुराण. सांगून ठेवते मी तुम्हाला.
का
मी बायची जात आहे म्हणून काय बोलणार आहात काळ बेश्रमासारखे?
मग समजतं का बे तुला? लाज आहे का बे?
ला- असं आहे?
राजा आहे.
कुठल्या नाकाने सांगताय तुम्ही? कुठल्या नाकाने सांगताय? लाज विकून खाल्ली वाटते तुम्ही.
बाई, काही चुकलं मागलं असेल तर माफ कर, पण तुला सांगतो, तुझं मत फक्त केळ वांग्याला दे बस.
माफ करायला लावताय तिथं.